नमस्कार मित्रांनो, खाजगी क्षेत्रात काम करणारा व्यक्ती, ज्या व्यक्तीला बारा हजारपेक्षा जास्त सॅलरी आहे व महिन्याच्या महिन्यात ज्या खात्यात सॅलरी क्रेडिट होते, असा व्यक्ती भारतात कुठेही पर्सनल लोन घेऊ शकतो डिजिटल पद्धतीने. तर ते कुठून घ्यायचे आणि कसे घ्यायचे, चला बघूया.
सर्वात आधी इंस्टाग्राम ओपन करायचं आहे आणि सर्च करायचं आहे Y D L online corner. Y D L online corner यावर क्लिक करा. सर्वात आधी फॉलो करा. बघा, इथं तुम्हाला लिंक अँड थ्री मोर दिसत आहे, ते क्लिक करा. बघा, इथे पर्सनल लोनसाठी मी लिंक टाकून ठेवले आहे, अप्लाय फॉर पर्सनल लोन, त्यावर क्लिक करा. बघा, तुम्ही इथे तुमचं तुम्हाला पर्सनल लोन घ्यायचा, पर्सनल सिलेक्ट करा, तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या, तुमची ईमेल I D, तुमचा पॅन कार्ड नंबर, तुमचं पूर्ण नाव, तुमची जन्मतारीख, तुमचं जेंडर काय सिलेक्ट करा, मॅरिड आहे अनमॅरिड आहे सिलेक्ट करा, तुमचं क्वालिफिकेशन किती झालं आहे ते, तुमचा करंट रेसिडेन्सी, तुमचा करंट रेसिडेन्स पिनकोड आणि इथे तुम्ही कोणती लँग्वेज बोलू शकता, कंपनी तुम्ही कोण्या कंपनीत काम करताय, प्रायव्हेट लिमिटेड काय आहे तिथे टाका, तुमची मंथली युनियन सॅलरी टाका, मोड सॅलरी इथं आपल्याला बँकेतच लागते, इथे विचारले आहे तीन पद्धत, पण इथं बँकेत सॅलरी असेल तर आपलं लोन होऊ शकते. टोटल एक्सपेन्स किती महिन्याचा तुम्हाला, आपल्याला बारा महिन्यापेक्षा जास्त एक्सपेन्स लागतो. लोन अमाऊंट किती लागते, करंट रेंट भाड्याने राहत असेल तर तुमची काही महिन्याची किस्त चालू असेल तर इथे टाका आणि इथे सबमिट करून टाका.
आणि तुम्हाला इथे एक रुपयाही खर्च लागणार नाही. पूर्ण प्रोसेस निशुल्क आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.